स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी जिल्हा परिषदचं आरक्षण तसेच जिल्हा परिषद सदस्य मतदारसंघातीलही आरक्षण जाहीर झालं. नगरपंचायत, नगर परिषदांचे नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचं आरक्षणसुद्धा जाहीर झाल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठी राजकीय उलथापालथ घडू लागलेली आहे. त्याच अनुषंगानं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नेमकं काय घडणार आहे, कोणते राजकीय पक्ष एकमेकांच्या विरोधात ठाकतील आणि कोणते पक्ष एकमेकांसोबत असतील हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. त्यातही राज्यात सत्तेत असलेल्या महायुतीतील भाजपा आणि शिंदे शिवसेना यांच्यामध्ये नेमकं काय चाललंय हे तर पाहणं अगदीच महत्त्वाचं. पाहूयात Inside Story. सिंधुदुर्गात भाजपा स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लढविणार, भाजपा आणि शिंदे सेना मैत्रीपूर्ण लढतीत आमने सामने ठाकणार. नमस्कार, मी राजन चव्हाण. आपण पाहताय आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनल. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावरती लढण्याचे आदेश खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच दिल्याचे समजत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती 10 ऑक्टोबर रोजी मुंबई येथील भाजपा प्रदेश कार्यालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार नारायण राणे, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीमध्ये कोकण विभागाची महत्त्वपूर्ण अशी आढावा बैठक घेतली. या बैठकीला सिंधुदुर्ग जिल्ह्याचे भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्यासह सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महत्त्वाचे भाजपाचे पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते. कोकण विभागाच्या या आढावा बैठकीमध्ये मित्रपक्षांसोबत युती करायची की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये स्वबळावरती निवडणुकीला सामोरं जायचं याबाबत निर्णय घेण्यात आला असून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुका स्वबळावर लढण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या 50 जागांसाठी भाजपा आणि शिंदे शिवसेनेमध्ये युती झाल्यास भाजपामधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या शेकडो उमेदवारांना न्याय मिळणार नाही. तीच अवस्था खरं पाहता शिंदे शिवसेनेमध्ये सुद्धा होऊ शकते, कारण 50 जागांसाठी शिंदे शिवसेनेमध्ये सुद्धा इच्छुक उमेदवारांची मोठी संख्या असल्याचं समजून येते.
इच्छुक कार्यकर्त्यांना न्याय न मिळाल्यामुळे त्यातून बंडखोरी होऊन विरोधी पक्षाला त्याचा फायदा होऊ शकतो. नाराज झालेले आपले कार्यकर्ते विरोधी पक्षामध्ये पक्षांतर सुद्धा करू शकतात आणि हेच टाळण्यासाठी आणि पक्षासाठी मेहनत घेणाऱ्या आपल्या कार्यकर्त्यांना महत्त्वाचे स्थान देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी स्वबळाचा नारा दिल्याचे समजत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजपा आणि शिंदे यांच्यामध्ये जरी मैत्रीपूर्ण लढत झाली तरी सुद्धा मित्रपक्षावरती कुठलीही टीका न करता मैत्रीपूर्ण वातावरणातील मैत्रीपूर्ण अशी ही लढत असेल. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच स्वबळाचा नारा दिलेला असल्यामुळे भाजपा नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी त्या दृष्टीने आखणी सुरू केली आहे. इच्छुकांनी पक्षाकडे स्वतःच्या उमेदवारीची दावेदारी सुद्धा केली आहे. त्यामुळे आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिंदे शिवसेना हे दोन्ही मित्रपक्ष मैत्रीपूर्ण लढतीतून आमनेसामने ठाकणार असल्याचे सिंधुदुर्ग जिल्ह्यात चित्र दिसणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार केल्यास 50 जिल्हा परिषद मतदारसंघ असलेल्या जिल्हा परिषदेवर राणे आणि पर्यायाने भाजपाची एक हाती सत्ता होती. माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान खासदार नारायण राणे यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात पाऊल टाकल्यापासून जिथे राणे त्याच पक्षाची आजवर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवर सत्ता हे जणू समीकरणच तयार झालं आहे. अगदी शिवसेनेतून आणि राष्ट्रीय काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर सुद्धा सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवर तेव्हा शिवसेना किंवा राष्ट्रीय काँग्रेसने सुद्धा दावा केला नव्हता, कारण तेव्हा सुद्धा सिंधुदुर्ग जिल्हा परिषद ही निर्विवादपणे राणेंच्याच ताब्यात होती. 2024 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचे राजकीय चित्र काहीसे पालटले. सिंधुदुर्गातून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना पक्ष हा हद्दपार झाला. सावंतवाडीमधून दीपक केसरकर तर कुडाळमधून निलेश राणे हे शिंदे शिवसेनेचे दोन आमदार निवडून आले, तर कणकवलीमधून नितेश राणे हे भाजपाचे आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर मागील वर्षभरामध्ये पाहिलं आपण तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात बरीच उलथापालथ झाली. आमदार नितेश राणे हे राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्री झाले आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा झाले. तर कुडाळ मालवण मतदारसंघातून निवडून आलेले शिंदे शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार पक्ष संघटना वाढीसाठी विशेष प्रयत्न सुरू केले. आज घडीला सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात भाजपा आणि शिंदे शिवसेना या पक्षनिहाय जरी विचार केल्यास जरी शिंदे शिवसेनेचे दीपक केसरकर आणि निलेश राणे हे दोन आमदार दिसत असले तरी या दोन्ही आमदारांच्या विजयामध्ये भाजपाच्या मतदारांचा मोठा वाटा आहे हे नाकारून चालणार नाही. आमदार दीपक केसरकर यांना खासदार नारायण राणे, विद्यमान प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, नितेश राणे यांनी दिलेली साथ ही दीपक केसरकर यांच्या चौथ्या विजयाच्या करिश्म्यात महत्त्वाची होती. तर ऐन विधानसभा निवडणुकीआधी भाजपातून शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश केलेल्या निलेश राणे यांच्या विजयासाठी स्वतः निलेश राणे आणि त्यांच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेल्या मेहनतीला भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी दिलेली जोड नाकारून सुद्धा चालणार नाही.
हे झालं विधानसभा निवडणूक काळातलं. तेव्हा महायुती होती, मित्रपक्ष म्हणून भाजपा आणि शिंदे शिवसेना एकजुटीने लढा देत होते आणि दोघांचे टार्गेट सुद्धा एकच होते. त्यामुळे उबाठा सेना हा शत्रू ठरलेला होता. पण आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात भाजपा आणि शिंदे शिवसेनाच आमने सामने ठाकतील. तेव्हा साहजिकच जरी ही मैत्रीपूर्ण लढत असली तरीसुद्धा आपल्याच पक्षाचा उमेदवार विजयी व्हावा यासाठी दोन्ही पक्षाकडून कट आणि कूटनीती सुद्धा आखली जाईल. यात कोण वरचढ ठरेल हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करता 50 जिल्हा परिषद मतदारसंघांपैकी कणकवली तालुक्यात 8, वैभववाडी तालुक्यात 3, देवगड तालुक्यात 7, मालवण तालुक्यामध्ये 6, कुडाळ तालुक्यात 9, वेंगुर्ले तालुक्यात 5, दोडामार्गमध्ये 3 आणि सावंतवाडी तालुक्यात 9 असे मतदारसंघ आहेत. या 50 जिल्हा परिषद मतदारसंघांपैकी किमान 35 मतदारसंघ स्वबळावरती लढून जिंकणे हेच खरं म्हणजे भाजपाचं टार्गेट असेल. सद्यस्थितीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीची सर्वात मोठी अशी वोट बँक आहे आणि या वोट बँकेला विद्यमान प्रदेशाध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आमदार रवींद्र चव्हाण, माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार नारायण राणे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांची जोड आहे. सिंधुदुर्गात आज सर्व पक्षांचे मतदारसंख्यानिहाय विश्लेषण केल्यास भाजपा हा सध्या निर्विवादपणे थोरल्या भावाच्याच भूमिकेत आहे. कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये आमदार निलेश राणे यांनी विशेष लक्ष घालून शिवसेना पक्ष संघटना वाढीकडे लक्ष दिलं आहे खरं, परंतु माजी आमदार वैभव नाईक यांनी सुद्धा कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये आपला होल्ड तितकाच टिकवून ठेवलेला आहे आणि आपला जनसंपर्क सुद्धा मागील काही काळांपेक्षा आणखीन वाढवला आहे, हे सुद्धा दुर्लक्षून चालणार नाही. तर दुसरीकडे सावंतवाडी दोडामार्ग वेंगुर्ले या विधानसभा मतदारसंघावरती दीपकभाईंची जरी पकड असली तरी कुडाळ मालवण आणि सावंतवाडी दोडामार्ग वेंगुर्ले या दोन्ही विधानसभा मतदारसंघातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदारसंघामध्ये भाजपाकडेच अधिकची सत्तास्थानं आहेत. कोकण विभागाच्या आढावा बैठकीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात दस्तूरखुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच स्वबळाचा नारा दिल्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात भाजपा कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारल्याचे चित्र दिसून येत आहे. भाजपाच्या पक्षीय पातळीवर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत जरी स्वबळाच्या नाऱ्याबाबत अधिकृतपणे जाहीर घोषणा केली गेली नसली तरी सुद्धा पक्षांतर्गत कार्यकर्त्यांकडे जो योग्य मेसेज पोहोचवायला हवा होता तो पक्षश्रेष्ठींनी एवढ्यात पोहोचवला आहे. त्यामुळेच आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्येच भाजपा आणि शिंदे शिवसेना एकमेकांसमोर ठाकत असतानाच तिसरीकडे महाविकास आघाडीने सुद्धा मोर्चेबांधणीला सुरुवात केलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या महाविकास आघाडीसोबतच राज ठाकरे यांची मनसे सुद्धा महाविकास आघाडीमध्ये सामील होण्याची चिन्हे आहेत. त्यामुळेच येत्या काही काळात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही भाजपा, महाविकास आघाडी आणि शिंदे शिवसेना अशी तिरंगी होताना दिसून येईल.